संगमनेर नगरपालिकेच्या विरोधात महिला भगिनींचा संताप, विविध समस्यांचे दिले निवेदन. तर कुरण रोडच्या विविध समस्या ऐरणीवर, प्रशासकीय यंत्रणेचा कामचुकारपणा, वंचित बहुजन आघाडी आक्रमक, वेळेत काम न झाल्यास आंदोलनाचा दिला इशारा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिकेच्या विविध समस्या ऐरणीवर आलेल्या आहेत आणि प्रशासकीय यंत्रणेचा कामचुकारपणा देखील नागरिकांनी उघड केला आहे. प्रेक्षकांनो, काल दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी संगमनेर नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी अमजद पठाण यांना वंचित बहुजन आघाडीच्या महिला पदाधिकारी शबाना शेख यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी एक निवेदन दिले आहे आणि त्या निवेदनात म्हटले आहे की वार्ड क्रमांक पाच, गल्ली क्रमांक पंधरा येथे कित्येक दिवसापासून गटारी ह्या तुटलेल्या आहेत, तुंबलेल्या आहेत, गटारीचे पाणी बाहेर येते, त्यामुळे गल्लीत लोकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे, नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर संगमनेर नगरपालिकेने नाटकी नाला हा साफ तर केला, मात्र नाला साफ केलेल्या त्या नाल्यातून काढलेली घाण ही नाल्याच्या कडेला टाकून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल असे कृत्य केलेले आहे. त्यामुळे सदरचे काम हे वेळेत पूर्ण करून नागरिकांच्या समस्या सोडवल्या नाही तर भव्य स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. सदरचे निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष तसेच जिल्हाप्रमुख अजितभाई ओरा, जावेद शेखसह स्थानिक नागरिक उपस्थित होते. सदरचे निवेदन हे संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांचे सहकारी आरोग्य अधिकारी अमजद पठाण यांनी स्वीकारले असून लवकरच समस्येचे समाधान करून देतो असे आश्वासन देखील दिले आहे. न्यूज एन करिता जमीर शेख उर्फ बाबू बाकी जसा शौकत पठाण, संगमनेर.